कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना
प्रेम युगल कधी काय करतील याचा काही नेम नाही. सोशल मीडियावर तरुण तरुणींचे फिल्मी स्टाईल रोमांस करतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अशातच आता थंडीपासून वाचवण्यासाठी एका जोडप्याने केलेले जुगाड पाहून तुम्हाला देखील हसू आवरणार नाही. सोशल मीडियावर कपलचे मेट्रो ट्रेन, दुचाकी किंवा रेल्वे स्टेशनवर खुल्लमखुल्ला प्यार करतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. यातील काही व्हिडिओमध्ये दुचाकीवर रोमांस करतानाचे देखील काही व्हिडिओ समोर आले आहेत. अशात आता दुचाकीवर रोमांस करताना आणखी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक तरुण दुचाकी चालवत आहे. तरुणी त्याला रो समोरून मिठीत घेते, टाकीवर बसले आणि तसेच तिने स्वतःच्या आणि प्रियकराच्या अंगावर ब्लँकेट देखील घेतला आहे. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. दुचाकीवर बसल्यानंतर आणखीन जास्त थंडी वाजते. त्यामुळे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी प्रेमयुगलने असा जुगाड शोधलाय. सोशल मीडियावर ॲट बांद्रा बिझी या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. आतापर्यंत या व्हिडिओला लाखोच्या घरात व्ह्यूज आले आहेत. नेटकऱ्यांनी यावर अनेक मजेशीर कमेंट देखील दिले आहेत. वांद्रे रेल्वे स्टेशन येथील हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळाली. व्हिडिओ पोस्ट करत यावर मुंबई पोलिसांनी देखील टॅग करण्यात आला आहे. अशा पद्धतीने अनेक जोडपी वाहतुकीचे नियम मोडतात, त्यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता असते. अशा प्रेमयुगलावर तातडीने कारवाई करावी अशी विनंती देखील यावर कॅप्शनमध्ये करण्यात आली आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.